श्रीराम समर्थ सात नोव्हेंबरचे प्रवचन साधन निष्काम बुद्धीने आणि सावधानपणे करावे भगवंतापासून जो निराळा राहत नाही तो मुक्तच मी भगवंताचा म्हटले की तिथे बद्धपणा संपला मी नसून तो आहे हे जाणणे म्हणजे मुक्तता प्राप्त करून घेणे देहात असून देहातीत राहतो तो मुक्त राम करता हे जाणतो तो मुक्त माझे माझे असे म्हणून आपण बद्धावस्था लावून घेतो बद्दाचे आवरण काढून टाकले की आपण मुक्तच आहोत माझ्या मनावर कशाचाही परिणाम झाला नाही आणि समाधान कायम राहिले की मुक्तावस्था माझ्यासारखा पापी मीच असे आपण मनानेच ठरवतो आणि दुःख करीत बसतो मी एक भगवंताचाच झालो आता नाही कोणाचा असे म्हणावे आणि जगात नटासारखे वागावे वास्तविक आपण मायेकडून पछाडले गेलो आहोत भगवंताजवळ माया ही छायेप्रमाणे आहे आपण मायेचा नियंता जो भगवंत या त्याचे होऊन मग माया खरी नाही हे समजते मायेला ओळखणे म्हणजे विवेक आणि भगवंत ठेवील त्यात समाधान मानणे हे वैराग्य पाप पुण्य हे मनाचे धर्म आहे मी आता नाम घेतो माझी सर्व पापे त्यामुळे नाहीशी झाली आहेत अशी दृढ भावना झाली की तो निष्पाप झाला म्हणून समजावे करतात म्हणून साधन करून नाही चालणार साधना दुर। भाव साधन करायचे ते योग्य मार्गाने झाले पाहिजे ते अगदी निष्काम असावे बुद्धिभेद करणारे लोक जगात नेहमी असणारच पण साधकाने आपला बुद्धिभेद होत नाही इकडे जागृत असावे काही पुरुष किंवा स्त्रिया यांना आपला स्वतःचा असा काही प्रपंच राहिलेला नसतो तरीही हे लोक उगीच जगाचे दोष काढीत बसतात दुसऱ्यांच्या घरी जाऊन उठा करतात हे फार मोठे पाप आहे साधकाने ते कटाक्षाने टाळावे ज्या लोकांना आपल्यामध्ये दोष आहेत हे कळतच नाही ते लोक अगदी खालचे समजावेत ज्यांना आपला दोष कळतो ते दुसऱ्या प्रतीचे समजावेत आपण प्रयत्न करून सुद्धा भगवंतच्या आड येणारा दोष जात नाही म्हणून तळमळ असणारे लोक हे सर्वात चांगले साधकाने तसे बनले पाहिजे परमार्थामध्ये अर्ध्या पर्यंत गेल्यावर मग पुढे जाणारे साधक फार थोडे असतात खरे म्हटले म्हणजे साधन आणि वाचन असले की साधक कधी मागे पडायचा नाही ब्रह्मचारी साधकाने प्रपंचातल्या उठाठेवी करू नयेत कारण तशाने प्रपंचाचे प्रेम त्याला लागेल त्याने प्रपंचापासून चार पावले दूर राहावे नाही तर तोच हवा असे वाटू लागते जगात किती पोथ्या आणि किती मते आहेत एवढे पाहायला वेळ कुठे आहे म्हणून साधकाने गीता ज्ञानेश्वरी गाथा भागवत किंवा दासभोत असा एक ग्रंथ प्रमाण मानून त्याप्रमाणे साधन करावे आजचा बोध मुंगी डोंगरावर चढण्याचा प्रयत्न करते आणि कालांतराने का होईना पण वर पोहोचल्याशिवाय राहत नाही हे ध्यानात घेऊन प्रयत्नाला लागूया